नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मी अब्दुल कलाम. या पुस्तकाच्या लेखिका आहेत संध्या संध्या सोळंके. या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये डॉक्टर कलाम यांचा जीवन परिचय आहे. त्या ते जेव्हा लहान होते तेव्हा त्यांना ते जे त्यांचा जन्म त्यांचा जन्म राम रा रामनाथपुरम या गावी झाला आणि रामनाथपुरम या गावी झाला होता. त्यांच्या रामनाथपुरम हे एक तीर्थ हिंदूचे एक पवित्र तीर्थ पवित्र तीर्थक्षेत्र होते आणि तिथे डॉक्टर कलाम यांचा जन्म झाला. यांचा डॉक्टर डॉक्टर कलाम यांचा यांचा जन्म झाला होता. त्या हे रामनाथपुरम हे एक तीर्थ पवित्र हिं हिंदूचे पवित्र तीर्थक्षेत्र होते आणि तिथे आणि तिथे डॉक्टर कलाम यांचा जन्म यांचा जन्म झाला होता. ते त्यांना अभ्यासाची खूप आवड होती. ते अवघे सात वर्षेपर्यंत रामनाथपुरम या या त्यांच्याच गावामध्ये ते रामनाथपुरम त्यांच्याच या गावामध्ये त्यांनी आपले सात वर्ष शिक्षण घेतले आणि नंतर त्यांना मोठ्या शाळेमध्ये शिक्षणाची शिक्ष शिक्षण घेण्याची आवड होती. परंतु त्यांची परिस्थिती खूप वाईट होती. ते खूप गरीब होते. त्यामुळे त्यांना दुसऱ्या श क्लासमध्ये दुसऱ्या शाळेमध्ये दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेता येत नव्हते. आणि त्या एके दिवशी एके दिवशी डॉक्टर कलाम यांचे वडील म्हणाले की आम्हाला माहीत आहे आम्हाला माहीत आहे की तू डॉक्टर कलाम डॉक्टर कलाम यांचे वडील म्हणाले की आम्हाला माहीत आहे की त तुला तुला मोठ्या शाळेत शिक्षणा शिक्ष तुला मोठ्या शि शाळेत शिक शिकण्याची आवड इच्छा खूप इच्छा आहे, परंतु परंतु आपली परिस्थिती गर परिस्थिती वाईट असल्यामुळे तुला दुसऱ्या शाळेमध्ये प्रशिक्षण घेता येत नाही. त्यामुळे आमचे जे स्वप्न पूर्ण झाले नाहीत त्यासाठी आम्ही तुला शिकवू. आम्ही शिकलो नसलो तरीसुद्धा आम्ही तुला शिकवू आणि आम्ही तुला शिकवू आणि आम्ही तुला शिकवू आणि जेवढे कष्ट करायचे तेवढे कष्ट मी तुझ आम्ही तुझ्यासाठी करू, असे ल असे त्या असे राम असे डॉक्टर कलाम यांचे वडील असे व डॉक्टर कलाम यांचे वडील असे डॉक्टर कलाम यांना असे म्हणाले असे म्हणाले होते. आणि तेव्हा मग आणि तेव्हा आणि तेव्हा मग काय झाले? तेव्हा तेव्हा त्यां आणि तेव्हा डॉक्टर कलाम यांच्या यांना दोन मोठे दोन भा दोन भाऊ व एक बहीण होते. बहिणीचे नाव होते जोहरा. आणि तेव्हा तेव्हा आणि तेव्हा डॉक्टर कलाम यांच्या मोठ्या भावाने ॲडमि स्वाज या शाळेमध्ये त्या ॲडमिशन करून दिले आणि ॲडमिशन झाल्यानंतर आणि ॲडमिशन झाल्यानंतर आणि ॲडमिशन झाल्यानंतर डॉक्टर डॉक्टर कलाम हे मजेत अभ्यास करू मजेत ते शाळेत जायचे आणि तिथे जाणे येणे खूप दूर होते. त्यामुळे ते तिथे त्या स्कूलमध्येच राहायचे आणि हॉस्टेल त्या शाळेजवळ एक हॉस्टेलसुद्धा होते आणि त्या हॉस्टेलमध्ये ते शिक्षण घ्यायचे आणि त्या हॉस्टेलमध्ये ते शिक्षण घ्यायचे. एकदा काय झाले, एकदा डॉक्टर एकदा डॉक्टर कलाम एकदा डॉक्टर कलाम दुसऱ्याच वर्गामध्ये गेले आणि तेव्हा तिथे त्यांचेच मॅथ गणित चे गणित शिकवणीचे सर होते आणि तेव्हा ते आणि तेव्हा ते गणितचे सर त्यांना म्हणाले की गणितचे सर त्यांना म्हणाले की तू तुला एवढी शाळा तुला तुझा वर्गच माहीत नाही तर तू या शाळेमध्ये कशाला शिकतोस? तर तेव्हा तर तेव्हा कशाला शिकतोस कशाला शिकतोस तर तेव्हा अब्दुल कलाम यांना खूप वाईट वाटले. त्यांनी असा विचार केला की माझ्या मा त्यांनी असा विचार केला की मा माझ्यासाठी माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट केले आणि त्यांची त्या सर्व गोष्टींची डॉक्टर कलाम यांना आठवण येऊ लागली आणि तेव्हा डॉक्टर कलाम यांनी असा निश्चय केला की मी मी भरपूर अभ्यास करेन आणि मी माझ्या आई आईवडिलांचे आई वडिलांचे नाव मोठे करीन. तर तेव्हा तर तेव्हा तर तेव्हा त्या डॉक्टर तर तेव्हा doctor A P J Abdul Kalam यांनी त्या doctor A P J Abdul Kalam यांनी एका महिन्यानंतर झालेल्या झालेल्या तेव्हा त्यांचा बोर्डचा एक्झाम झाला आणि म्हणून आणि एक आणि बोर्डचा एक्झाम झाला आणि नंतर मग आणि नंतर मग तेव्हा डॉक्टर कलाम यांना खूप छान असे मार्क्स मिळाले होते. खूप छान असे गुण मिळाले होते आणि डॉक्टर कलाम हे गणितच्या विषयामध्ये प्रथम आलेले होते आणि डॉक्टर कलाम हे गणितच्या विषयामध्ये प्रथम आलेले होते आणि तेव्हा आणि पुढ पुढील पुढील शिक्षण घेण्यासाठी त्यांना हजार रुपयांची आवश्यकता होती, पण त्यांच्याकडे हजार रुपये नव्हते. म्हणून त्यांची बहीण म्हणजेच की जोहरा हिने तिच्याकडील दागिने गहाण ठेवले व घा घा दागिने ग दागिने गहाण ठेवले आणि ला डॉक्टर कलाम यांना पैसे दिले. डॉक्टर कलाम यांनी असा निश्चय केला की मी माझ्या शिष्य मला शिष्यवृत्ती भेटल्यानंतर मी माझ्या ब बहिणीचे म्हणजे जोहाचे जोहाचे पैसे परत करून देईल परत देईल परत देईल असं त्यांनी निश्चय केला. आणि मग नंतर त्यांनी आणि नंतर मग त्यांनी खूप अभ्यास केला आणि नंतर त्यांना खूप शिष्यवृत्त्या मिळू लागल्या. त्या शिष्य शिष्यवृत्त्याचा वापर करून त्यांनी त्यांच्या बहिणीचे म्हणजे जोहा जोहाचे दागिने परत काढून दिले परत दिले आणि नंतर त्यांनी धन्यवाद.